एक चार, 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200, 250 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
300 रुपये बीट.
आज काय रे? 200 रुपये.
सीताफळ.
200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, एक, 300, 200.
500 रुपये उधाडा.
50 रुपये, 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 211 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 280.
बीट. 280 रुपये बीट.
हा, केशवला कर. 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
200 रुपये चवळी.
200, 250, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, सच्चा जिल्हा.
311 रुपये फरशी.
100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये झाले 80 आहे ना. 250 रुपये, सच्या काय करू? 55 रुपये, 60 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 76 रुपये. एक संधी मारो, एक अश्विन मारो.
121 का?
100, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये. एक आदिलला, एक सच्चाला.
311 रुपये फरशी.
300, 250 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, एक चवळी, 275 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 280 रुपये सच्चाला.
280 रुपये चवळी.
किती आहे? हे बाचकं कोणा? 100, 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 200.
बबली फरशी.
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, सच्चाला.
चवळी.
255 चवळी.
300, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500, 525 रुपये, 550 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 590 रुपये, हा? 590 रुपये, 91 रुपये, 95 रुपये.
595 गवार.
200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 265 रुपये, 70 रुपये, 275 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 290 रुपये करा.
चवळी. 290 रुपये भेट झाला.
किती? चार. चार मध्ये
चार, एक VM गेलो, 10, 20, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये करा, एक झेड मार्का करा.
वांगे. 50 रुपये.
20. 20 मध्ये दोन तीन कर रे VM.
70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 111 रुपये.
111 रुपये वांगे.
100, 150 रुपये, 200 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 250 रुपये झाले.
250 रुपये चवळी.
एक गवार, 100 रुपये, 300, 100 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 270ला.
200 गवार.
851, 55, 900 रुपये, 1 रुपया, 951, 52, 1000, 1, 1051, 1051, काय करायचं?
वाटाणा.
SP 892.
1051.
आठ, बोला सचिन. 100, 110, 120 रुपये.
आठ काकडी.
सचिन कुठे गेला?
आठ.
150, दोन पवार, चार मार्क बोला, 125 रुपये.
125 रुपये काकडी.
बोला. याचा बोला.
बदला काकडी.
10, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, तीन पवार 350, नाही, दोन पवार 250, दोन पिके.
हे किती अंडे? सहा. जे 50, दोन पवार, दोन पिके, दोन, 20 रुपये. 12.
बोला. 100, 110, 120 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, घे ना. 140 रुपये, 140 रुपये.
140 रुपये काकडी.
100 रुपये, 100, 110, 120 रुपये.
हे चार आहे.
120, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये करा DSP.
140 रुपये.